सोळाशे सहासष्ट झाले लहानपण लहानपणापासूनच महाराज हे शांत स्वभावाचे स्वभावाने शांत असल्या कारणाने आणि धर्माची लगन असल्याने महाराज लहानपणापासूनच धार्मिक विचाराचे होते पंजाब मध्ये बकाला या गावी एका चौकटीत एका बोहरीत महाराजांनी अठ्ठावीस वर्ष नऊ महिने आणि तेरा दिवस नामस्मरण केले हे महाराजांचे सगळ्यात मोठे वैशिष्ट्य होते महाराजांनी उत्तर, उत्तर पूर्व भारत ह्या प्रांतात मानवतेचा प्रचार करण्यासाठी पायी यात्रा केल्या शीख धर्माचे पहिले गुरु गुरु नानक आणि त्याच्यानंतर नववे गुरु गुरु तेग बहादर यांनी पायी यात्रा करून मानवतेचा प्रचार खूप खूप केला अशा निष्ठावंत कर्तव्यनिष्ठ अशा सद्गुरूंना आम्ही नमस्कार करतो वाहे गुरुजी का खालसा गुरुजी की फते